Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज ZP एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ZPचे काही निकाल लागले ते आपण आज बघणार आहोत. निकाल बघण्याच्या आधी सगळ्यात पहिले एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हे जे निकाल आहे हे बघायला तुम्हाला काय ZPच्या साईटवर जायची गरज नाही. हे निकाल मी तुम्हाला सगळे डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आता जे व्हिडिओ माझा रेग्युलर बघतात त्यांना माहिती आहे की या निकालांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असते, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आणि हे पण निकाल जे आजचे ते पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्याची लिंक देणार आहे. तिथून जायचं, तुम्ही डाउनलोड करायचे आणि निकालात तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्यायचं, पूर्ण निकाल बघून घ्यायचा. तर चला आपण आता निकालाकडे वळूया. तर पहिला निकाल आहे गोंदिया जिल्हा परिषदेचा. तर पद कोणतं आहे? हेल्थ वर्कर फिमेल. इथे बघू शकता तुम्ही आरोग्य सेविकेचा निकाल हा. आता हा निकाल कसा बघायचा, जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, पण काही नवीन व्ह्युअर्स पण असतात त्यांच्यासाठी मी सांगतो हा निकाल कसा बघायचा. तर इथे बघा तुम्हाला रोल नंबर दिसेल, इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे कॅटेगरी, इथे तुम्हाला जेंडर, त्यानंतर इथे पुढच्या कॉलममध्ये डेट ऑफ बर्थ आणि इथे तुमचं नाव दिसेल. आणि त्यानंतर इथे तुम्हाला सेक्शन वाईज मार्क दिसतील, म्हणजे सब्जेक्ट वाईज. त्यानंतर इथे तुम्हाला टोटल मार्क, त्यानंतर इथे पुढे तुमचा रिमार्क दिसेल, पुढचा कॉलम पेसा रिजनचा, त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये तुमचं हायर क्वालिफिकेशन, त्याच्या पुढच्या कॉलममध्ये तुमचं लोअर क्वालिफिकेशन आणि इथे शेवटी तुम्हाला पर्सेंटेज मार्क असतात. आता भरपूर जण गोंधळतात की पर्सेंटेज मार्क बघायचे की टोटल मार्क. तर तुम्हाला बघताना हे टोटल मार्क बघायचे, पर्सेंटेज मार्क बघायचे नाही. आता नाव सापडताना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नाव टाकून बघायचं आहे. आता नाव टाकून झाल्यावर जर तुमचं नाव नसेल सापडत तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, तेही नाही झालं तर तुमचा जो रोल नंबर आहे तो टाकून बघा, आणि तेही नाही झालं तर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाका. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, तुम्हाला तुमचं नाव सापडून जाईल. कारण नाव टाकताना भरपूर जणांना प्रॉब्लेम येतो, कारण नाव शोधताना भरपूर जणांना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे अशा या 2-3 ट्रिक्स आहे यांनी तुम्ही नाव शोधून घ्या. त्यानंतर आता जे रेग्युलर एक्झाम देतात त्यांना माहिती रिझल्ट कसे चेक करायचे, पण जे नवीन एक्झाम देतात, जे फर्स्ट टाईम एक्झाम देत आहेत त्यांना माहीत नसतं, त्याच्यासाठी ही PDF मी एक्सप्लेन केली आहे. त्यानंतर आता इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. तुम्हाला इथे SC वगैरे सगळ्या कॅटेगरीचा निकाल दिसून जाईल. हा निकाल काही कॅटेगरी वाईज नाही लागलेला, हा निकाल तुमच्या टोटल मार्का वाईज लागलेला आहे. तर अशा प्रकारे हा होता गोंदिया जिल्हा परिषदेचा निकाल. आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा. कोणत्या पदाचा आहे? हेल्थ वर्कर फिमेल या पदाचा. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजेच आरोग्य सेविका. त्यानंतर हा निकाल कसा बघायचा ते मी तुम्हाला आता सांगितलंच आहे, तशा प्रकारे तुम्ही हा निकाल बघून घ्या, तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्या. त्यानंतर आता पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे रत्नागिरी जिल्हा परिषदेचा. पद कोणतं आहे? आरोग्य सेविका हेच पद आहे. आणि हा निकाल कसा बघायचा हे पण तुम्हाला सांगितलंय, तुम्ही बघितलंच असेल, सगळे निकाल एकाच पॅटर्नमध्ये लागलेले, आता तुम्हाला समजलंच असेल. तर अशा प्रकारे या 3 जिल्हा परिषदेचे निकाल लागले होते.
आणि अजून काही आरोग्य सेविकेचे, आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाचे निकाल लागायचे, ती अपडेट जर तुम्हाला हवी असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आरोग्यसेवक 50%चे निकाल अजून लागायचे, ते लागलेले नाही आहे. जसे ते निकाल लागते ती अपडेट मी तुम्हाला चॅनलकडून देऊन टाकेल. आणि ग्रामसेवकचे पण निकाल लागणार आहे, ती पण अपडेट तुम्हाला भेटूनच जाईल. तर याच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते अपडेट लवकर भेटेल. आणि त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे सरळ सेवेच्या अजून काही जाहिराती येणार आहे, त्याबद्दल पण मी व्हिडिओ टाकणार आहे, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ज्यांच्या ज्यांच्याकडून ZPच्या परीक्षा हुकल्या आहे किंवा दुसऱ्या सरळ सेवा भरतीच्या परीक्षा हुकल्या आहे, जे कॅन्डिडेट त्या परीक्षा क्वालिफाय नाही करू शकले त्यांच्यासाठी अजून नवीन संधी येणार आहे, त्याबद्दलचा मी लवकरच व्हिडिओ आणणार आहे, तो पण तुम्ही बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ह्या व्हिडिओ संदर्भात जर काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.